नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला जून महिन्याचा जर लाडकी बहीण योजनेचा दीड हजार रुपयाचा हप्ता जर आला नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर नारी शक्ती ॲपद्वारे आपला म अर्ज केला असेल किंवा आपण साईटच्या माध्यमातून अर्ज केला असेल तर आपण आपल्यापाशी जो विमा जो आपण अर्ज करताना रजिस्ट्रेशन नंबर जो भेटलेला आहे तो जर असेल आणि आपल्याकडे आधार कार्ड, राशन कार्ड आणि आपले पॅन कार्ड आणि बँकेचे पासबुक असेल तर आपल्याला तक्रार अर्ज करता येतो. तो कसा करायचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपले जून महिन्याचे पैसे का आले नाही याबद्दलची तक्रार आपण लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून ऑनलाईन करू शकतो. तर आपल्याला जर आपण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये बसत असाल तर आपल्याला नक्की पुढच्या महिन्यात तीन हजार रुपये येतील आणि जर आपण अटी व शर्तीमध्ये बसत नसाल तर आपल्याला पैसे इथून पुढे येणार नाहीत. तर आपण ऑनलाईन तक्रार कशी करू शकतो या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाडकी बहिणीपर्यंत शेअर करा. अशाच माहितीसाठी या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोमला ओपन करून घ्या आणि इथे मुख्यमंत्री ladaki bahin yojana असे सर्च करा किंवा ladaki bahin yojana अशा प्रकारे सर्च करून घ्या. सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो, mazhi ladki bahin yojana या बटनच्या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे ऑफिशियल साईट ओपन होईल. आपल्याला दुसरी कोणतीही साईट ओपन करायची नाही आणि कुठेही डॉक्युमेंट कुणालाही द्यायचे नाही, जेणेकरून आपल्यासोबत फ्रॉड होणार नाही. अशा प्रकारे गव्हर्नमेंटचा लोगो आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लोगो पहा आणि साईटमध्ये गव्हर्नमेंट लिहिलेले आहे की नाही हे चेक करून घ्या, जेणेकरून आपण ओरिजिनल साईटवर आहो की नाही याची खात्री करून घ्या, जेणे जेणेकरून तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला येथे अर्जदार लॉग इन या बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन लॉग इन ऑप्शनमध्ये आपला मोबाईल नंबर जो आपण फॉर्म भरताना ज्या मोबाईल नंबरवरून I D म्हणजेच आपले I D व पासवर्ड बनवलेले ते I D password टाकून घ्या आणि कॅप्चर कोड टाका.
कॅप्चर कोड टाकून घ्या आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड येथे ओपन होईल. आपल्याला सर्वप्रथम आपण अर्ज केलेला आपल्याला पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला तेथील रजिस्ट्रेशन नंबर आणि आपण ज्याप्रमाणे आपले नाव टाकीत टाकले आहे ते पाहून घ्यायचे. तर केलेला अर्ज या बटनवर क्लिक करा आणि येथील ॲप्लिकेशन नंबर कॉपी करून घ्या किंवा आपण याची फोटो काढून घ्या आणि नाव पाहून घ्या. जसे नाव या अर्जावर टाकले आहे त्याचप्रमाणे आपल्याला तिथे टाकायचे आहे. तर आपल्याला येथे एकदम थ्री डॉटवर क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे मित्रांनो तक्रार या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. क्लिक करून घ्या. असे तक्रार आपण आतापर्यंत किती केलेले आहेत त्याचे येथे दाखवेल. तर आपल्याला नवीन तक्रार नोंदवायची आहे, त्यामुळे ॲड ग्रीव्हन्स या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तक्रार अशा प्रकारे आपल्याला तक्रार फॉर्म ओपन होईल. आपल्याला इथे तक्रार प्रकार आणि तक्रार श्रेणी आपल्याला योग्य ती निवड करून घ्यायची मित्रांनो. जर इथे जर चुकल्या तर इथे सांगण्यात आले की बा तुमची तक्रार नाकारली जाईल. आपल्याला इथे तक्रार निवडा या बटनवर क्लिक करा आणि कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन या बटनवर क्लिक करा. तक्रार श्रेणीमध्ये ऑदर निवड करा आणि या प्रकारे आपला फॉर्म ओपन होईल. आपल्याला इथे जो आपण फॉर्मवर दाखवण्यात आलेला तो अर्ज क्रमांक म्हणजेच ॲप्लिकेशन नंबर, ते आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा. इथे टाकल्याच्या नंतर जसे आपण त्यावर आधार नंबर टाकले होते त्या प्रकारे इथे आधार नाव टाकून घ्या. नाव टाकल्याच्या नंतर इथे पत्ता टाकून घ्या. पत्ता टाकल्याच्या नंतर आपल्याला आपला जिल्हा निवड करायचा. जिल्हा निवड करून घ्या. जिल्हा निवड केल्याच्या नंतर आपल्याला आपला तालुका निवड करायचा. तालुक्याच्या नंतर आपल्याला आपले गाव निवड निवड करून घ्यायचं मित्रांनो. निवड केल्याच्या नंतर आपलं आप आपला जर एरिया महानगरपालिका किंवा नगरपालिकामध्ये जर येत असेल तर इथे निवड करा, अन्यथा काही करू नका, जेणेकरून फॉर्म सबमिट होणार नाही. आपल्याला आपला मतदारसंघ निवड करून घ्यायचा. आपला मतदारसंघ निवड करून घ्या. निवड केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला व्यवस्थितरित्या आपला पिनकोड टाकून घ्या, जेणेकरून आपल्याला फॉर्म आपला त्रुटीत येणार नाही. इथे वर्णन करा. इथे आपल्याला मी एक स्क्रीनवर दाखवतो त्या प्रकारे आपण सेम कॉपी करा किंवा टाईप करून इथे वर्णन करा मध्ये टाईप करा किंवा कॉपी पेस्ट करून इथे टाका. आपल्याला आता कागदपत्रे अपलोड अपलोड करायचे. तर आपल्याला इथे महत्त्वाचे कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, एक आधार कार्ड नाव टाका आणि अपलोड या बटनवर क्लिक करून एक एम बीच्या मध्ये कागदपत्रे अपलोड करा. दुसरे कागदपत्र म्हणजे आपले रेशन कार्ड आपल्याला इथे अपलोड करायचे. अपलोड या बटनवर क्लिक करा आणि अपलोड करून घ्या. आणि तिसरे कागदपत्र म्हणजे आपल्याला इथे पॅन कार्ड अपलोड करायचे. अपलोड या बटनवर क्लिक करा आणि कागदपत्रे अपलोड करून घ्या. आणि इथे कॅप्चर कॅप्चरमध्ये आपल्याला व्यवस्थित हा दिसणारा कॅप्चर कोड भरून घ्या आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. क्लिक
क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला दाखवेल कंप्लेंट सबमिट सक्सेसफुली आणि आपल्याला ग्रीव्हन्स नंबर दाखवेल. हे आपल्याला याची स्क्रीनशॉट किंवा काढून घ्या आणि आपल्याला भविष्यात लागण्यासाठी हे आपल्याजवळ ठेवून द्या. अशाच माहितीसाठी मित्रांनो आपल्या मराठी माहिती कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा.